पैठण तालुक्यातील मौजे उंचेगाव येथील श्री धनराज हुसे या युवकानं नोकरीच्या मागे न लागता शेती व्यवसाय करीत विहामांडवा येथे परी फुटवेअर हा नवीन उद्योग सुरू करून गावात व परिसरात आदर्श निर्माण केलाय. पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सरपंच विजयकुमार दुग्गड, गुलाबराव लांडगे, राजेंद्र पन्हालकर, सुदाम काका येवले, शिवाजीराव लांडगे, कैलाश बोडखे, हनुमान बेळगे, हनुमान काकडे, सुनील नाना लांडे, रामदास आवारे, मयूर लांडगे, रोहित भुसारे, बाबासाहेब काळे, बेळगे सर, एकनाथराव बेळगे, शेख राजूभाई व अनेक युवक हजर होते. तसेच नवगाव येथील राजू औटे व त्यांचे सुपुत्र कुणाल औटे व ओमकार औटे यांनी शिक्षण घेऊन नोकरी मिळत नसल्यानं नवगाव येथे नवीन उद्योग एम के हेअर कटिंग सलूनचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे. त्यांनी अत्यंत नाजूक परिस्थितीत हा उद्योग सुरू केला असून अनेक नवीन नवीन साहित्य उपलब्ध करून व्यवसाय सुरू केलाय. आज ह्या दोन्ही दुकानांचं हे उद्घाटन तालुक्यातील अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष गोविंद तात्या शिंदे, दत्ता लवघळे, संकेत खराद, बाबासाहेब दादासाहेब चौधरी, नवगावचे सरपंच किशोर चौधरी, नवगाव सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसिफ पठाण व अनेक युवक पदाधिकारी उपस्थित होते. वरील सर्व नेत्यांनी विनोदराव हुसे, कुणाल आवटे, ओमकार आवटे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.